श्री साईबाबा संस्थानच्या वतीनं शिर्डी साई दर्शनासाठी आलेल्या भाविकांसाठी लाडू प्रसाद विक्रीकरिता ठेवला जातो. त्याची संस्थान नियमाप्रमाणे विक्री केली जाते. मात्र अधिकांश वेळी लाडूचा तुटवडा भासतो. गर्दी काळात तर अक्षरशः साई भक्तांच्या सर्व लाडू काउंटरवर रांगा लागलेल्या दिसून येतात. एका भाविकाला दोनपेक्षा अधिक लाडू पाकिट घ्यायचे असतील तर सामान्य भाविकांना पुन्हा रांगेत उभे राहावे लागते आणि या प्रक्रियेत मोठा वेळ खर्ची होत असल्याने साई भक्त अक्षरशः वैतागून जातात आणि बाजारपेठेत दुसरे लाडू किंवा पेढ्याचा प्रसाद घेऊन निघून जातात. मागील काळात गर्दी असताना या लाडू प्रसादाची काळ्या बाजारात विक्री झाल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. मात्र आता थेट संस्थांमधील एका अकुशल कंत्राटी कर्मचाऱ्याने साईबाबांच्या भक्तांच्या श्रद्धेशी निगडीत प्रसाद असलेल्या लाडू पाकिटांची चक्क चोरी केल्याचा धक्कादायक प्रकार झाल्याची चर्चा संस्थान कर्मचाऱ्यांमध्ये असून सदर कर्मचाऱ्यांवर संस्थान प्रशासनाकडून कारवाई सुद्धा करण्यात आल्याचं विश्वसनीय सूत्रांकडून समजते. सदर प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाला असून मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी या प्रकाराची गंभीर दखल घेत कारवाई केल्याची संस्थान कर्मचाऱ्यांमध्ये दबक्या आवाजात चर्चा आहे. मात्र हा कर्मचारी कोण याबाबत अधिकृत माहिती मिळताच प्रसिद्ध केली जाईल. लाडू विभागात अनेक कर्मचारी हे अनेक महिने ठाण मांडून असल्याने भाविकांशी लागेबांधे होत पद्धतशीरपणे सेटिंग करून घेतात आणि आपल्या मर्जीतल्या भाविकांना विनासायास लाडू पोहोच करत भाविकांकडून विविध सुविधांचा लाभ घेतात. अशा प्रकारची चर्चा देखील कर्मचाऱ्यांमध्ये असून संस्थान प्रशासनानं अशा कर्मचाऱ्यांना शोधून तात्काळ त्यांची बदली करावी अशी मागणी आता सामान्य साई भक्त आणि प्रामाणिक कर्मचाऱ्यांमधून होत आहे. मात्र वरिष्ठ अधिकाऱ्यांनी बारकाईनं लक्ष देत बाबांच्या झोळीत हात घालणाऱ्या कर्मचाऱ्यांवर केलेल्या कारवाईचं कर्मचाऱ्यांमधून स्वागत होत आहे.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत साई परिक्रमा मार्गालगत प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील मोबाईल ग्राहकांसाठी आता प्रथमच नामांकित कंपन्यांचे मोबाईलचे भव्य दालन उपलब्ध. आता पुजारा टेलिकॉममध्ये प्रत्येक ब्रँडेड कंपनीचे मोबाईल जसे iPhone, Samsung, Vivo, Oppo, Realme, Redmi, OnePlus, Moto इत्यादी सुलभ हप्त्यावर व झिरो डाऊन पेमेंटवर उपलब्ध.
यांसह branded accessories, headphones, charger, screen guard, Bluetooth watches योग्य दरात उपलब्ध. तर एक वेळ अवश्य भेट द्या आपल्या पुजारा टेलिकॉमला. खरेदी करा मोबाईल आणि मिळवा आकर्षक भेटवस्तू.
या आपला जुना मोबाईल घेऊन व नवीन मोबाईल घेऊन जा. भव्य एक्सचेंज ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या.
प्रोप्रायटर श्री प्रसाद राजेंद्र लोढा. आमचा पत्ता: भाजी मार्केट रोड, साई निर्माण कॉम्प्लेक्स, गाळा नंबर 4. आमचा संपर्क क्रमांक 7058787878 तसेच 8888857007.